कोमल, अगं ए कोमल, किती वेळ झाला मी तुला हाक मारते आहे, तुला ऐकू येत नाही का? असं कोमलच्या खोलीत प्रवेश करताच कोमलची नणंद वीणा कोमलला म्हणाली. अहो ताई, ते मी बाथरूम मध्ये होती, काही काम होतं का तुमचं? असं कोमल हात पुसत म्हणाली. हो आई, म्हणत होती की छोले आणि भटुरे बनवा, साधं वरण भात आमच्या घशाखाली उतरणार नाही. आता कोमल काहीतरी बोलणारच होती, पण कोमलच्या उत्तराची वाट न पाहताच वीणा कोमलच्या खोलीतून निघून गेली. तेव्हा विमल विचार करू लागली, हे काय नवीनच, सकाळी नाश्त्याला कचोरी खाल्ली आहे, दुपारी पालक पनीर आणि आता रात्रीचेही असे जड पदार्थ कसे काय खाणार? पण त्यापेक्षा महत्वाचे म्हणजे यावेळी छोले भटुरे कसे तयार होणार? चणे भिजवावे लागतील आणि संध्याकाळचे सात वाजले आहेत. कोमलला वाटलं की याबद्दल सासूबाईंना जाऊन एकदा विचारावं, म्हणून कोमल सासूबाईंच्या खोलीत गेली आणि म्हणाली, आई, तुम्ही मला छोले भटुरे बनवायला सांगितले आहात का? त्यावेळी सासूबाईंच्या खोलीत असणारी कोमलची नणंद वीणा म्हणाली, पण यावेळी तुला असंच वाटत आहे का की मी खोटं बोलत आहे? आता हे खूप झालं. मी खोलीत येऊन तुला सांगितलं होतं, पण तरीही तू माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाहीस. त्यामुळे तू आईकडे कन्फर्म करायला आली होतीस. तुला जे काही बनवायचं आहे ते बनव, मला काय फरक पडणार आहे? वीणा ओरडायला लागली. अहो ताई, मला हे म्हणायचं नव्हतं, मी फक्त चणे भिजण्यासाठी घातलेले नाहीत, ते आईंना सांगायला आले होते. असं म्हणत कोमलने तिचा मुद्दा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. राहू दे, तुला काय म्हणायचं आहे ते मला चांगलेच समजते. मी माझ्या आईवडिलांच्या घरी आली आहे. मला छोले भटुरे खावेसे वाटले म्हणून मी आईला सांगितले. त्यावर आईने लगेच होकार दिला. पण तू, तुला तर खूप राग आला ना? हे सगळं तुला कसे सहन करत आहेत हे मला कळतच नाही. असे म्हणत रडतच वीणा दुसऱ्या खोलीत गेली. तेव्हा कोमलच्या सासूबाई सुचित्राताई देखील कोमलकडे रागाने बघत वीणाकडे गेल्या. आज पुन्हा घरात गोंधळ होणार हे कोमलला समजले होते आणि त्यांचे सर्व आरोप कोमलच्या डोक्यावर येणार होते. तिच्या विरोधात अनेक गोष्टी सांगितल्या जाणार होत्या आणि शेवटी ती चुकीची सिद्ध होईल आणि तिला माफी मागावी लागेल हे कोमलला चांगलंच ठाऊक होतं. त्यामुळे पुन्हा एकदा कोमलच्या डोळ्यात अश्रू आले. तरीही कोमलने आपल्या डोळ्यातील अश्रू पुसले आणि गरम पाण्यात चणे भिजवले. नंतर त्यात तिने सोडा टाकला आणि ते चणे कुकरमध्ये शिजवण्यासाठी लावले. अनेक शिट्या देऊन कोमलने ते चणे कुकरला शिजवून काढले. पण आज तिच्या डोळ्यातील अश्रू थांबतच नव्हते. खरं तर हे सर्व तिच्यासाठी नवीन नव्हते. जेव्हा जेव्हा तिची नणंद यायची तेव्हा महिन्याचे वीस दिवस तिचे डोळे ओले असायचे. बहिणीने प्रत्येक वेळी असे का केले हे कोमलच्या नवऱ्याला कधीच समजले नाही. विनाकारण घरात गोंधळ घालणं, कोमलला त्रास देणं, तिला रडवणं या सगळ्यातून तिला काय मिळत होतं कुणास ठाऊक. स्वयंपाक करून कोमल नुकतीच वळली होती तेव्हा तिला समोर आत्या उभ्या दिसल्या. त्यांना पाहताच कोमलच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. पण आत्याला या खोट्या हसण्यामागची वेदना समजली, म्हणून त्यांनी प्रेमाने कोमलच्या डोक्याला हात डोक्यावर हात फिरवला आणि काहीही न बोलता तिला मिठी मारली. कोमलला अश्रू अनावर झाले. दोन मिनिटातच आत्यांनी कोमलला शांत केले आणि म्हणाल्या, बाळा, मला सर्व काही माहीत आहे आणि समजलं आहे. काळजी करू नकोस, मी सर्व काही ठीक करेन, असे म्हणत आत्या पुन्हा एकदा कोमलच्या डोक्यावरून हात फिरून बाहेर गेल्या. काही वेळाने त्या वीणाकडे गेल्या. तिथे सुचित्राताई सुद्धा बसल्या होत्या. त्या दोघींचा कोमलबद्दलचा बोलण्याचा दृष्ट कार्यक्रम चालू होता. पण आत्याला पाहताच तिथे शांतता पसरली. अगं वहिनी, तू अजून इथेच बसली आहेस? सोडून दे त्या गोष्टी. तसं तर मला माफ कर, कारण मीच कोमलला सांगितले होते की वरण भात बनव, असे वीणाच्या शेजारी बसत आत्या म्हणाल्या. काही प्रॉब्लेम नाही ताई, सोडा, जे झालं ते झालं, असे सुचित्राताई म्हणाल्या. हो तेच तर. अगं वीणा, मला तुला काहीतरी विचारायचे होते. तो तुझा दीर आहे ना प्रमोद, त्याचं वय काय आहे? तो कसा मुलगा आहे? तो काय करतो? किती कमावतो? कृपया सांगशील का मला त्याच्याबद्दल? हो, मी त्यांना भाऊजी म्हणते. सर्व काही छान आहे, पण कोणासाठी तू विचारत आहेस? आहे एक मुलगी, मी तुला नंतर सांगते की ती मुलगी कोण आहे ते. पण खरं सांग, सगळं ठीक आहे ना? बरं, सध्या तर ठीकच असेल. मोठं कुटुंब, पैसा, सुखसुविधा आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सासू सासरे नसतील तर पूर्ण स्वातंत्र्य आहे, कशाचेही बंधन नाही, असं म्हणत आत्याने फासे टाकले. अहो ताई, माझ्या मुलीला कसलं स्वातंत्र्य? ननंद आहे जी डोक्यावर बसली आहे, वरून बाजूलाच राहते, जेव्हा वाटेल तेव्हा घरी येते आणि मोठ्या असण्याच्या नात्याने संपूर्ण घरावर नियंत्रण ठेवते. तिला वीणावर पूर्ण ताबा ठेवायचा आहे. आतापर्यंत शांत बसून सर्व ऐकत असणारी वीणा म्हणाली, हो आत्या, असंच आहे, कशाचेही स्वातंत्र्य नाही. माझ्या नंदेने जगणे अवघड केले आहे. तिला वाटेल तेव्हा ती घरी येते. हे करू नकोस, असे करू नकोस, तू हे का बनवलंस, तू ते का बनवलंस, आईने हे केलं नाही, आईने ते केलं, तू एवढ्या महागड्या वस्तू का विकत घेतल्यास? माझ्या नंदेच्या परवानगीशिवाय घरी चांगली भाजी सुद्धा बनवता येत नाही. एवढंच नाही तर त्यांचे म्हणणे ऐकून घेतले नाही तर घरात गोंधळ निर्माण होतो. आम्हा नवरा बायकोंमध्ये भांडण लावून देतात. अरे देवा, असं करून लोकांना काय मिळतं माहित नाही. त्यांच्या आई वडिलांच्या घरी येऊन त्यांच्या भावांच्या आणि वहिनींच्या आयुष्यात विष काढवतात. हे किती चुकीचं आहे, असं आत्या म्हणाल्या. तुझं एकदम बरोबर एकदम बरोबर आहे आत्या, पण अशा लोकांना कोण समजवणार? मला इतरांबद्दल माहित नाही, पण वीणा, मी तुला समजावून सांगते. बाळा, तुझ्यासोबत जे काही चाललंय त्याचा राग तू तुझ्या वहिनीवर काढत आहेस. तू तुझ्या आयुष्यातील रागाचा विष घालून तुझ्या वहिनीला का पाजत आहेस? तेवढ्यात सुचित्राताई म्हणाल्या, एक मिनिट ताई, हे तुम्ही काय म्हणत आहात? एक मिनिट थांब वहिनी, मला बोलू द्या. मग मला योग्य समजायचं आहे की अयोग्य ही तुमची मर्जी. आणि वीणा, तुझं असं म्हणणं आहे की तुझी नणंद तुझ्या घरी येऊन तुझ्या आयुष्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे तूही तेच करत आहेस. कोमल, असं करू नकोस, असं कर, असं अन्न शिजवू नकोस, असं शिजव. तू सुद्धा हे सर्व करतच आहेस. गेल्या आठ दिवसात तू तुझ्या आईच्या घरात चार वेळा गोंधळ घातलास. तू कोमलला किती वेळा रडवले माहित आहे का तुला?
तू चूक तर करत नाही ना? मी मान्य करते की जर तू तुझ्या नंदेमुळे चिंतित आहेस तर तू पण तेच करणं आवश्यक आहे का? वीणा, तू शहाणी आहेस. ज्या गोष्टीसाठी एखादी व्यक्ती तुला त्रास देत आहे, कमीत कमी त्या गोष्टीने तुला होणारा त्रास तू इतर कोणावरही काढू नये या गोष्टीचा तू विचार केला पाहिजेस. तू तुझ्या नंदेला समजून घेण्याऐवजी तू तुझ्या वहिनीला त्रास देऊ लागली आहेस. तुझ्या नंदेचे जे काही चुकतंय त्याचा राग कोमलवर काढण्याची काय गरज आहे? जर तुझी नणंद तुला त्रास देत असेल तर तू स्वतःला एक चांगली वहिनी म्हणून सिद्ध केलं पाहिजेस. जरा शहाणपण दाखव आणि नणंद आणि भावजाईचं नातं बिघडवण्यापासून आणि आईचं घर मोडण्यापासून वाचव. ताई, तुमचं अगदी बरोबर आहे. वीणा शेवटी वहिनीवर राग का काढेल? तसं तर माझी पण चूक आहे. मी तुला थांबवू शकले असते, पण माझ्या मुलीवरच्या मोहामुळे मी सुद्धा योगा योग्यला बरोबर आणि चुकीला चूक म्हणण्याची जबाबदारी पार पाडू शकली नाही. पण आता मुली, तुझ्या आणि तुझ्या नंदेच्या बिघडलेल्या नात्याची सावली या नात्यावर पडू देऊ नकोस, असं सुचित्राताईंनी आपल्या मुलीला समजावलं. वहिनीने ओल्या डोळ्यांनी मान हलवत तिला मूक होकार दिला. तर मित्रांनो, आत्याने पुढाकार घेऊन सर्व नात्यातील कडवटपणा दूर केला आणि समोरच्या व्यक्तीला स्वतःच उदाहरण देऊन तिची चूक दाखवून दिली. ही कथा तुम्हाला कशी वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. परत भेटू अशाच नवीन कथांसोबत. धन्यवाद.